गवळी वस्ती दमाणीनगर येथील राजे शिवछत्रपती प्रतिष्ठानच्या वतीनं शिवजयंतीनिमित्त सोंगी भारुडाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता.
गवळी वस्ती दमाणीनगर येथील राजे शिवछत्रपती प्रतिष्ठानच्या वतीनं शिवजयंतीनिमित्त माळशिरस तालुक्यातील वेळापूर येथील भारूड सम्राट हरिभक्तपरायण महादेव महाराज शेंडे यांच्या सोंगी भारुडाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. व्यसनमुक्त पिढी आणि मुली वाचवा मुली शिकवा असा सामाजिक संदेश देत त्यांनी सोंगी भारुडाच्या माध्यमातून प्रेक्षकांना साथ घातली. प्रारंभी महादेव महाराजांनी गणगवळण म्हटली. त्यानंतर ते तुला बुरगुंडा होईल असा सोंगी भारुडाच्या माध्यमातून सामाजिक संदेश दिला. अनिकेत महाराज शेंडे, भीमराव गोरड, दीपक पवार, अण्णा महाराज केंगार यांनी सोंगी भारुडाला साथ संगत केली. याप्रसंगी मंडळाचे संस्थापक अध्यक्ष विजय घुले, उत्सव अध्यक्ष सुदर्शन कवठेकर, शंकर घुले, बजरंग घुले, जगन्नाथ चव्हाण, भैया शिंदे, आनंद सुरवसे, मोहन चटके, अजय घुले, प्रवीण पाटील, अक्षय जगताप, रोहित घुले, ऋतिक सुरवसे, संभाजी घुले, सतीश पौळ, प्रशांत घुले, अमोल कामाने, राजेश पुकाळे यांच्यासह मंडळाचे अन्य पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
तिला भर रस्त्यावर कुठं बी मरशील, भर रस्त्यावर कुठं बी मरशील, भर रस्त्यावर कुठं बी मरशील. संत्याची आई वाडग्या दराची नाही ला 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 वाडग्या.